बाळासाहेब एक विचार आहेत, सटाण्यात शिवसैनिकांचा बुलंद आवाज, पहा विशेष रिपोर्ट. आपण पाहतात twenty four into seven news report channel. Satana शहरात हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती मोठ्या उत्साहात आणि चैतन्यमय वातावरणात साजरी करण्यात आली. या निमित्ताने विविध सामाजिक उपक्रम राबवून बाळासाहेबांच्या स्मृतींना उजाळा देण्यात आला. पाहूयात सटाण्याहून आमचे प्रतिनिधी यांनी दिलेला हा सविस्तर रिपोर्ट. सटाणा शहरात शिवसेनेच्या वतीने शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांची जयंती अत्यंत उत्साहात साजरी करण्यात आली. येथील बस स्थानक परिसरात बाबासाहेब बाळासाहेबांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आले. शिवसेना सटाणा शहर शाखेच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. जयंतीचे औचित्य साधून यावेळी ज्येष्ठ महिलांना शाल वाटप करत त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी नाशिक जिल्हा ग्रामीण जिल्हा प्रमुख लालचंद भाऊ सोनवणे आणि शहर प्रमुख रवींद्र सोनवणे यांच्या हस्ते बाळासाहेबांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. या प्रसंगी उपस्थितांना संबोधित करताना जिल्हा प्रमुख लालचंद सोनवणे म्हणाले की, बाळासाहेब ठाकरे हे एक केवळ राजकीय नेते नव्हते, तर एक जिवंत विचार होते. मराठी माणसाच्या हक्कासाठी आणि स्वाभिमानासाठी त्यांनी आयुष्यभर संघर्ष केला. अन्यायाविरुद्ध लढण्याची प्रेरणा आजही आपल्याला त्यांच्याकडून मिळते. तसेच शहर प्रमुख रवींद्र सोनवणे यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की, सामान्य माणसाचा आवाज बुलंद करण्याचे काम बाळासाहेबांनी केले. प्रत्येक शिवसैनिकाने त्यांचे विचार घराघरात पोहोचवणे हीच त्यांना खरी आदरांजली ठरेल. या कार्यक्रमाला माजी शहर प्रमुख शरद शेवाळे, लक्ष्मण सोनवणे, राजेंद्र राजेंद्र खानकरी, पप्पू शेवाळे, सुरेश पगार, विक्रांत पाटील, सुनील गायकवाड यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक आणि पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी बाळासाहेब ठाकरे अमर रहे, शिवसेना जिंदाबाद अशा गगनभेदी घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. अतिशय शिस्तबद्ध आणि उत्साहपूर्ण वातावरणात हा सोहळा पार पडला. तर ही होती सटाण्यातील बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीची बातमी. अशाच ताज्या घडामोडींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Twenty four into seven news रिपोर्टसाठी प्रतिनिधी देवेंद्र पवार, सटाणा.
वंदनीय हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना जय भवानी, जय भवानी. हा बुलंद आवाज कुणाचा? अरे उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, अरे आदित्य साहेब तुम आगे बढ़ो.